देगलूर मुखेड कृषी दुकानावर बियाणांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक लूट थांबेना. बियाणे नाही म्हणून वाढीव दराने विकण्याचा प्रयत्न करणाऱ्या देगलूर येथील बसवेश्वर या कृषी दुकानदाराला कृषी अधिकारी विकास नारनाळीकरांचा दणका. खरीपाच्या पेरणीची सर्वत्र घाई सुरू असल्याने शेतकऱ्याची बी बियाण्यांसाठी बाजारात एकच गर्दी दिसून येत आहे. मात्र दर सालाप्रमाणे याही वर्षी पेरणीची नड लक्षात घेऊन कृषी दुकानदार कुण्या न कुण्या मार्गाने आर्थिक लूट करणे सोडत नाहीत. मुखेड असो की देगलूर येथे मात्र सर्रासपणे शेतकऱ्यांची बी बियाण्यांसाठी आर्थिक लूट होत असल्याचे बोलल्या जात आहे. देगलूर येथील बसवेश्वर कृषी दुकानदाराने बियाणे नाही म्हणून वाढीव दराने विकण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी देगलूर येथील कृषी अधिकारी विकास नारनाळकर यांनी कडक पावित्र्य घेत या दुकानदारांना बियाणे विक्रीसाठी निर्बंध लावल्याने चांगलाच दणका बसला आहे. पेरणीच्या दिवसात शेतकऱ्यांना वाजवी दराने बियाणे उपलब्ध व्हावे याकरिता संबंधित अधिकारी सर्वत्र लक्ष ठेवून असले तरी मुखेड देगलूर येथील कृषी दुकानदार शेतकऱ्यांची आर्थिक लूट करून आपले घर भरत असल्याची चर्चा सध्या शेतकऱ्यात होत आहे. देगलूर आणि मुखेड तालुक्याचे दोन तालुक्याचे कृषी अधिकारी आहात, परंतु आज घडीला आज पेरणीचे दिवस आहेत आणि शेतकरी बी बियाण्यासाठी मार्केटमध्ये येतोय, पण शेतकऱ्यांची आर्थिक लूट होते ही शेतकऱ्यामध्ये चर्चा आहे. एकंदरीत बी खरेदीच्या संदर्भामध्येही चर्चा आहे की आमच्याकडून जास्तीचे पैसे घेऊन बी बियाणं मिळतं आहे आम्हाला आणि कृषी अधिकारी या बाबीकडे लक्ष देत नाही आहेत अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे.
काय सांगाल याबद्दल?
नाही, ॲक्च्युअली आपण तालुका स्तरावर दोन्ही तालुक्यामध्ये भरारी पथकं नियुक्त केलेले आहेत. शेतकऱ्यांना जर समजा MRPपेक्षा म्हणजे त्या खताच्या किंवा बियाण्याच्या बॅगवर जी मॅक्झिमम रिटेल प्राईज आहे त्याच्यापेक्षा जर जास्त चढ्या दरानं जर कुठले दुकानदार विक्री करत असेल तर आपण तक्रारासाठी आपल्या तालुक्यातले मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी, वजने मापे निरीक्षक यांच्या सर्वांचे नंबर दिले, शेतकऱ्यांनी तक्रार करण्याबाबत आपण सूचना केली आहे. दुसरा मुद्दा, आपल्याकडे आजपर्यंत वाढीव दराने विक्री केल्याबाबतची एकही तक्रार लेखी या कार्यालयास प्राप्त झालेली नाही. आता काही शेतकऱ्यांची चर्चा अशी आहे की समजा एखाद्या दुकानदार MRP आहे 2500 रुपये, एखाद्या बॅगची MRP आहे 2500, पण एक 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी ती MRP ती त्या शेतकऱ्यांनी दुकानदारांनी 1700-1800 रुपयाला विक्री केलेली आहे बॅग उदाहरणार्थ, परंतु आज घडीला तो 2300-2400 म्हणजेच MRPपेक्षा कमी विक्री करतो. याचा अर्थ तो चढ्या दराने विक्री करत नाही. जर समजा MRPपेक्षा जास्त जर विक्री करत असेल तरच आपल्याला त्यांच्यावर ॲक्शन घेता येते.
म्हणजे शेतकऱ्यांना काही हव्या असलेल्या ज्या बॅगा आहेत किंवा तर ते बॅगा नाहीत असं दुकानदार सांगत आहेत आणि वाढीव दर सांगितल्यानंतर त्या बॅगा त्यांना मिळत आहेत. म्हणजे एकंदरीत जाणीवपूर्वक त्या बॅगा स्टॉक केल्या जात आहेत, मागं ठेवल्या जात आहेत असंही बोलल्या जात आहे.
अशा प्रकारची सुद्धा तालुका लेवलवर तक्रार आलेली होती. फक्त एका ठिकाणची जेव्हा तक्रार आलेली होती बसवेश्वर कृषी सेवा केंद्राची, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या दुकानची पाहणी केली. त्यामध्ये मला वाटतं 88 वानाची 8 बॅगा त्यांनी मागितल्या होत्या, तर दुकानदाराकडे 8च होत्या. स्टॉक पूर्ण तपासणी केला मी, पण त्या दुकानदारांनी सांगितलं की ह्या बॅग मी घरी पेरण्यासाठी वापरलेल्या होत्या, परंतु त्या तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार आपण पुन्हा ते 8 बॅगा त्या तक्रारदारांना म्हणजे ज्यांनी तक्रार केली, ज्यांना विकत पाहिजे होतं त्यांना आपण विक्री करायला लावली आणि त्या दुकानदारांची इतर जे काही बेसिक गोष्टी आहेत त्या तपासण्या करून आपण स्टॉप सेल दिला होता. त्रुटीची पूर्तता झाल्याशिवाय स्टॉप सेल काढणार नाही याबाबतचं त्यांना आपण तपासणीची नोटीससुद्धा दिलेली आहे.
आपल्या कार्यालयातून आतापर्यंत शेतकऱ्यांना किती बी बियाणं वाटप केलं गेलं?
सबसिडीवरचे जे काही बियाणं आहेत,
या वर्षी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य या बेसिसवर अर्जाची प्रणाली महाडीबीटी पोर्टलवर होती. प्रमाणित वितरण बियाणं आणि प्रकल्पातील वितरण बियाणं असं आपल्याकडे लक्षांक प्राप्त होतं. त्यामध्ये प्रमाणितमध्ये महामंडळ म्हणजेच महाबीजचे जे काही 753 म्हणजे 5 वर्षाच्या आतील जे वाण आहे यासाठी साधारणतः 400 शेतकऱ्यांची आपल्या तालुक्यामध्ये निवड झालेली होती. त्या 400 शेतकऱ्यांची तालुका गावनिहाय यादी तयार करून आपल्या जे अधिकृत विक्रेते जे आहेत आपले महाबीजचे गणेश कृषी सेवा केंद्र यांच्याकडे आमच्या कार्यालयातील सहाय्यक कृषी अधिकारी 3 नेमणूक केली. त्यासोबत गावनिहाय शेतकऱ्यांची यादी निवड झालेली, तीच निवड झालेली यादी गावाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर सुद्धा आपण दिली आणि त्या शेतकऱ्यांना ते बियाणं मोफतमधलं जे बियाणं आहे त्यांना अलॉट झालेली क्वांटिटी ते देण्यासाठी आपण 100% शेतकऱ्यांना उचल करण्यासाठी आपण कळवलं आणि त्या पद्धतीनं उचल पण झालेली आहे.
येथील कृषी दुकानावर शेतकऱ्यांना हव्या असलेले जे काही बियाणं आहेत तर ते बियाणं कृषी दुकानवाले बाजूला ठेवत आहेत किंवा स्टॉक नाही असं सांगतायत. तर याकडे कृषी विभागाचे काही संबंधित कृषी अधिकारी असतील तर यांना वारंवार सांगून सुद्धा कळवून सुद्धा ते लक्ष देत नसल्याचं हे बोलल्या जात आहे. तर हे कितपत खरं आहे?
नाही, असं तर कुठं खरी पद्धत दिसून आलेली नाही आहे. कारण का मी सुद्धा मुखेडमध्ये जाम भागामध्ये फिरलेलो आहे, मोखराबादला फिरलेलो आहे, बाराळीला फिरलेलो आहे, मुखेडमध्ये स्वतः फिरलेलो आहे. त्यासोबतच आमचे पंचायत समितीचे कृषी अधिकारी जे आहेत अरविंद आकात साहेब, ते स्वतः म्हणजे त्यांच्याकडे एकच तालुका आहे, माझ्याकडे जरी दोन असतील तरी, तर ते सुद्धा कंटिन्यू फिरत आहेत. या पद्धतीचं अशी तर कुठली आमच्याकडे तक्रार आलेली नाही आहे. पण आमचा जो काही मंडळ कृषी अधिकारी आहेत किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी आहेत, आम्ही सगळ्या ठिकाणी फिरतो आहे.
तक्रार दिल्यानंतरच कृषी विभाग काम करेल असं पायंडा आहे का आपला, की किंवा तक्रार नाही आली तरी आपण कृषी दुकानावर जाऊन चौकशी करून शेतकऱ्यांना योग्य दरात बियाणं मिळतंय का याची चौकशी किंवा आपले अधिकारी काम करतायत का?
100% खरीप हंगामाची सुरुवात करण्याच्या अगोदरच आपण दोन्ही तालुक्यातल्या कृषी म्हणजे निविष्ठा विक्रेत्यांची बैठक तालुका स्तरावर घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की खरीप हंगामामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची गैरसोय होता कामा नये. त्यासोबतच आपल्या दुकानामध्ये जे काही उपलब्ध असलेल्या निविष्ठा असतील त्याची संख्या म्हणजेच क्वांटिटी आणि त्याची किंमत हे सुद्धा आपण भावफलकावर प्रदर्शित करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. दुसरा मुद्दा जे आपण म्हटलात की तक्रार आल्यानंतरच तुम्ही फिरणार का, असा काही मुद्दा नाही आहे. आजपर्यंत तक्रार प्राप्त नसताना सुद्धा आम्ही स्वतः ह्या सगळ्या ठिकाणी फिरलेलो आहे. परंतु एखाद्या प्रकरणामध्ये जर समजा एखाद्या शेतकऱ्याला किंवा दुकानदाराला वाढीव दरानं विक्री केलं असेल, त्यांच्यावर जर आपल्याला फौजदारी गुन्हा दाखल करायचा असेल तर आपल्याला पुरावा लागतो. यासाठी आम्ही काही ठिकाणी डम्मी ग्राहक जे म्हणतो आमच्या वतीनं पाठवणारा ग्राहक असं सुद्धा पाठवायचा आम्ही प्रयत्न केला, पण त्या पद्धतीनं कुठं आपल्याला तशी गोष्ट घडून आलेली नाही.
कृषी
देगलूरमध्ये शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की मला बियाणं पाहिजे, पण बियाणं पाहिजे असेल तर मला जो वाण पाहिजे तो वाण घेण्यासाठी जर मी त्या दुकानामध्ये जर गेलं तर तो दुकानदार असं म्हणतो आहे की मी वाण मिळेल पण त्याच्यासोबत तुम्हाला खत पण घ्यावं लागेल तरच वाण मिळेल, नाहीतर मी अन्यथा मी तो वाण देत नाही. तर याच्यावरती अंकुश तुम्ही ठेवणार?
100% याला आपण लिंकिंग म्हणतो. लिंकिंगसाठी शेतकऱ्या कृषी दुकाना यामध्ये सुद्धा सूचना दिल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा त्यांच्या प्रेस नोटद्वारे आणि बैठकीत सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी सुद्धा सूचना दिली आहे की कुठल्याही विक्रेत्यांनी शेतकऱ्यांना याच्यासोबत हे घेणं बंधनकारक करणं अभिप्रेत नाही आहे किंवा ते चुकीचं आहे. ज्या शेतकऱ्यांना अपेक्षित जे बियाणं मागितलं असेल किंवा खत मागितलं असेल तेच योग्य भावामध्ये MRP पेक्षा कमी देणं अपेक्षित आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजूनसुद्धा शेतकऱ्यांना आवाहन करतो आहे की जर एखादा विक्रेता जर शेतकऱ्यांना ह्या बियाण्यासोबत हे खत घ्यावंच लागेल असं जर बंधन करत असेल तर त्याची तात्काळ आमच्याकडे तक्रार करा, आमच्या फोनवर करा, तुमची लेखीसुद्धा तक्रारीची आवश्यकता नाही. फक्त आमच्या कानावर जरी आलं तर आम्ही टिपिकली त्या दुकानदाराची कसून चौकशी करून दोषी आढळल्यास त्याचा आम्ही लायसन रद्द करण्याची शिफारस करू.
Audio Jungle.